आम्ही सुरुवातीला सर्व एकत्र मिळून निवडणूक लढवण्याचं ठरवलं होतं, पण काही राजकीय महत्वाकांक्षा ठेवून काही लोकांनी त्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मानवतमध्ये स्वतंत्र निवडणूक लढत आहे.
एकूण किती उमेदवार आहे आणि नगराध्यक्ष कोण?
तर आमच्या नगराध्यक्षा आदरणीय सौभाग्यवती राणीताई अंकुश लाड यांना मी अधिकृत नगराध्यक्षासाठी पुढे केलेले आहे आणि पूर्णला पूर्ण नगरसेवकाचे उमेदवार आमचे त्या ठिकाणी आज नामनिर्देशन करणार आहेत.
पाथरीत आज आपलं तिथे पण शेवटच्या दिवसात तिथे पण उमेदवारी दाखल.
पाथरीत सुद्धा आम्ही मोईज मास्टर, मोईज अन्सारी म्हणून आमचे उमेदवार आहेत, जे अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत सर्व उमेदवार आज नामनिर्देशन दाखल करणार आहेत.
पाथरीत आज वेगळे चित्र बघायला मिळणार आहे, कारण तिन्ही पक्षाकडून वेगवेगळ्या शक्ती प्रदर्शन होणार. तुम्हाला काय वाटतंय लोकप्रतिनिधी म्हणून काय नेमकं?
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. त्यामुळं तिथे सर्व पक्ष त्यांच्या त्यांच्या सोयीप्रमाणे पॅनल उभं करून निवडणुकीला सामोरे जात आहेत.
पाथरी असो, मानवत असो, मोहित सर, मोहित मास्टर जे आपण नगराध्यक्ष दोन्ही अगदी चौकात आपले काय वाटते आपल्याला यावेळेस?
हो,
काय
डॉक्टर अंकुश लाड यांचं काम मागच्या पंधरा वर्षामध्ये या शहरामध्ये अत्यंत विकसनशील पुरुष म्हणून त्यांनी त्या ठिकाणी स्वतःचं नाव केलेलं आहे आणि शहरातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक समाजाचा घटक त्यांच्या पाठीशी सक्षमपणे आणि खंबीरपणाने उभा आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये ही निवडणूक डॉक्टर साहेबांसाठी व त्यांच्या सर्व उमेदवारांसाठी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी अत्यंत सोयीस्कर ही निवडणूक होणार आहे.
काय वाटतंय, नगराध्यक्षपद खिचतानी होणार आहे, नेमकं आपल्याकडे येणार आहे का तिकडे जाणार आहे?
नाही नाही आज ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अध्यक्ष आणि सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होणार आहेत.